चांगला आहे किंवा शिक्षक किती मदतीला येईल?
सर या ठिकाणी आपल्या कार्यक्रमाला उपस्थित झाले.
कसं वाटतं तुम्हाला आमचा हा उपक्रम? खूप छान वाटतं.
सर्वप्रथम त्यांचे प्रशालेच्या वतीनं खूप खूप आभार.
आणि आम्ही सातत्याने घेतलं पाहिजे की अजून याच्यात काही बदल करावा असं तुम्हाला वाटतंय?
आणि या ठिकाणी साहेब आपलं मनोगत व्यक्त करतील आमच्या मुलांना दोन मिनिटं आमच्या मुलांशी ते संवाद साधतील.
काय केलं पाहिजे? म्हणजे आम्ही जो उपक्रम हा घेतोय हा, तर तो आमचं नियोजन जे आम्ही करतोय तर ते बरोबर आहे का त्याच्यात काही बदल करायला पाहिजे?
मी आदरणीय श्री समंदर साळवी सर यांना विनंती करते की आपण या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं.
बरोबर आहे. अच्छा, आम्ही जे साहित्य देतो ते सगळं तुमच्यापर्यंत पोहोचतंय? म्हणजे मागच्या वर्षी पण पोहोचलं? तर बऱ्याच ठिकाणी काय होतं माहिती का, आम्ही शिक्षकाकडे जे साहित्य देतो हा, तर ते विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचत नाही, म्हणून आम्ही ते पण विचारतो की तुमच्याकडे पोहोचतो की नाही पोहोचतो. म्हणजे साळवे सरांनी तर एकदम प्रॉपरच नियोजन केलं होतं, मी तुम्हाला विचारते.
गुरु आनंद प्रतिष्ठान बीड तथा प्रयास फाउंडेशन मुंबई
हा, आणि ते मला माहिती आहे. मग मी म्हणते की सातत्याने आम्ही जो हा उपक्रम घेतो तर त्याच्याबद्दल आता तुम्ही बघतात की जे ग्रामीण भागातले विद्यार्थी आहेत तर ते थोडेसे क- शिक्षणामध्ये थोडेसे मागं राहतात, कारण त्यांना घरातलं काम करावं लागतं, शेतातलं काम करावं लागतं.
यांच्या प्रयासाने.
आणि जर आपल्या संस्थेकडे जर थोडंसं भक्कम म्हणजे फंडिंग जर असेल तर आपण त्यांना वेगळ्या पद्धतीने क्लासेस वगैरे पण सुरू करू शकतो की जेणेकरून हे मुलं जे मागं राहिलेले ते शिक्षणाच्या प्रवाहात येतील. आणि हे काम जे आहे सामाजिक, तर हे माझे एकटीचं नाहीये तर तुमच्या सगळ्यांचं आहे. आणि तुम्ही जेव्हा सगळेजण मला सहकार्य करताल तर निश्चित मला वाटतं की हे गुरु आनंद महिला प्रतिष्ठानाचं जे रोपटं आहे तर निश्चित भविष्यात ह्याचं वटवृक्ष व्हायला वेळ लागणार नाही.
आपल्या या मीडियाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना काय सांगाल तुम्ही संदेश?
अ, सर, मी अ, तुमच्या माध्यमातून किंवा ह्या सर्व चॅनलच्या माध्यमातून मी विद्यार्थ्यांना एकच सांगेन की आज मी तुम्हाला मदत करते, पण भविष्यात तुम्हीही इतके यशस्वी बना की मी जी आज तुम्हाला मदत केली ते तुम्ही भविष्यात लाखो विद्यार्थ्यांना मदत करा आणि एक यशाच्या शिखर तुम्ही गाठा.
हम्म.
जे तुमच्या आई वडिलाचं जे स्वप्न आहे की तुम्ही एका उच्च पदावर गेलं पाहिजे आणि तुम्ही चांगल्या पद्धतीने एज्युकेशन घेऊन त्या पदावर गेलं पाहिजे.
ओके.